भारत माता की जय. पाकिस्तान मुर्दाबाद. भारत माता की जय. भारतीय सैन्य दलाचा भारत.
विष्णू चव्हाण आर्मीमधून रिटायर झालेलो आहे आणि रात्री जी आपल्या सैन्यानं कारवाई केली, त्यामध्ये आपले जे एअरफोर्स आहे त्या एअरफोर्सने जे आहे एकदम अटॅक केला एक वाजून दहा मिनिटांनी आणि त्या त्या अटॅकमध्ये बादलपूर आणि नाईन त्यांची जी ठिकाणं होती आतंकवाद्याची, त्या नऊ नव्वद ठिकाणी त्यांचे बॉम्बिंग केले. काही आतंकवादी हे गड्ड्यामध्ये बसलेले होते बंकरमध्ये, ते सुद्धा उडवून टाकले. नियर अबाउट नाईन हंड्रेड आतंकवाद्यांचा खतम झालेला आहे. मोर ओव्हर जो युसुफ अली जो आपल्या लोकांनी मारण्यासाठी इथं आला होता, त्याचं घर बी तिथंच आहे, तो ते बी घर ते उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे. असं भारतीय सैन्यानं हे केलं. रात्री परत तीन वाजता पाकिस्ताननं फायर आपल्यावरती खोलला, एल ओ सीवरती फायर करला आणि त्या फायरला आपल्या सैन्यानं उत्तर दिलं आणि त्या उत्तरमध्ये बी त्यांची माघार झालेली आहे. असं भारतीय सैन्यानं बेहतरीन काम ते केलेलं आहे. भारत माता की, भारत माता की. पाकिस्तान पाकिस्तान पाकिस्तान, मर जाओ मर जाओ पाकिस्तान, मर जाओ.
त्यातील घरातल्या कर्त्या पुरुषाला वेचून वेचून मारलं गेलं आणि ह्या भारतामध्ये जो असंतोष तयार झालता पाकिस्तानच्या बद्दल, काल सरकारनं आपल्या भारतीय सैन्य दलानं जो रात्री मिशन सिंदूर सक्सेस केला आणि पाकिस्तानाच्या घरात घुसून त्यांचे नऊ अड्डे उद्ध्वस्त केले. खऱ्या अर्थी आज भारतामध्ये अत्यंत आनंदाचा आणि ह्या सरकारला, ह्या आर्मीला आपल्या पाठिंबा देण्यासाठी आज कोरेगाव शहरातील सर्वच युवक इथं उभे आहेत. अशाच पद्धतीनं अजून जर त्या पाकिस्तानची जर बस्ती उतरली नाही तर अजून पुन्हा एकदा युद्ध करू आणि आम्ही ह्या आर्मीच्या पाठीमागे ठामपणे असू, ह्यासाठीच आम्ही सर्व इथं एकत्र गोळा झालेलो आहे आणि इथं पेढे वाटप आणि आम्ही आनंद साजरा करतोय. ह्या पाकिस्तानला धडा शिकवण्याची गरज होती आणि तो भारतानंच धडा घडवावा हीच आमच्या सगळ्यांची भावना कळण्यासाठी आम्ही इथं सगळे आज एकत्रित झालेलो आहोत. भारत माता की जय, वंदे मातरम, भारत माता की जय.
विरुद्ध सरकारने जे निर्णय घेतला अगदी योग्य आहे. आपले अठ्ठावीस जवान मुलं आपली मारली गेली, अठ्ठावीस मुले आपल्या विधवा झाल्या, अठ्ठावीस मुलं आपली मरण पावली. ह्यासाठी जो सरकारने निर्णय घेतला अगदी योग्य आहे आणि पाकिस्तानला चिरडून चिरडून मारलंच पाहिजे, हे आपली भावना आहे. आणि हे ते आपली मुलं आहे, आपल्या मुली, त्यांना फार दुःख झाले, आपल्या आपल्या मातांना भरपूर दुःख झालेलं आहे. तर हे पाकिस्तानला पिटून पिटून मारणं हेच आपल्या भारतीय जवानांचं कर्तव्य आहे.